हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, तो मी काल जो व्हिडिओ टाकला तर त्याचाच संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. म्हणजे एका दिवशीच खूप व्हिडिओ मोठा होईल, त्यासाठी मी निम्मा काल टाकला आणि निम्मा हा आज येईल तुम्हाला. तर चला, इथं माझा सुरकुंबा बनवायला चालू आहे. तर तुम्हाला मागितल्या व्हिडिओ मी सांगितलं होतं मी की मी गोड भजी आणि तिखट भजी केले होते, म्हणजेच गुलगुले आणि तिखट भजी केले होते जेव्हा स्वामींचा प्रकट दिन होता त्या दिवशी. तर मला त्या दिवशी सुरकुंबा बनवायचा होता, पण त्या दिवशी सामान काहीच नव्हतं, त्यामुळे नाही बनवलं मी. तर म्हणलं चला आज बनवता. आज पण माझा काहीतरी उपवास होता आजच्या दिवशी, हां गुरुवार होता माझा, त्यामुळे इथे बनवायला चालू होतं. तर इथे बघा, पहिल्यांदा मी सगळं सामान घेतलं, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, खोबरं खिसलेलं, नंतर अजून खारीचे भाग करून, चारोळी, शेवया, हे सगळं सामान एका ताटामध्ये घेतलं. नंतर काही विसरायला नको त्यासाठी. तर इथे बघा, पहिल्यांदा मी कढईमध्ये तूप टाकून घेतलं आणि नंतर ते भाजून घेतलं आणि उकळायला दुधामध्ये टाकून घेतलं, कारण दूध खूप वेळ झाला उकळायला ठेवलं होतं. 1 लिटर ते 1.5 लिटर दूध होतं, तर तेवढ्याचा करायचा होता, कारण आमच्या घरात सगळ्यालाच आवडतो आणि थोडाफार द्यायचा पण होता एक दोन दोघी तिघीला, त्यामुळे जरा जास्तीचाच करण्यात आला होता. तर इथे बघा, 1.5 लिटर दूध मी अगोदर उकळायला ठेवलं होतं. तर त्याच दुधामध्ये अगोदर मी तुपामध्ये जे मी शेवया भाजून घेतल्या होत्या ते शेवया टाकून घेतल्या दुधामध्ये. आणि आता इथे सगळं जे मी सामान सगळं ताटामध्ये घेतलं होतं सुरकुंब्यासाठी, तर ते सगळं सामान आता मी तुपामध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी एकदम लालसर होईपर्यंत हलवून घेतलं आणि नंतर आपल्या दुधामध्ये टाकून घेतलं. आणि यामध्ये ना साखर सगळ्याच्या शेवटला टाकायची असते. साखर जर आपण पहिल्यांदा टाकली ना तर फुटायची शक्यता असते, दूध फुटतं. दूध खीर करताना पण तशीच प्रोसेस असते आणि जेव्हा आपण सुरकुंबा करतो तेव्हा पण तशीच प्रोसेस असते. तर इथे बघा, मी अगोदर साखर नाही टाकलेली, साखर सगळ्याच्या शेवटला टाकणार आहे. तर इथे बघा, आता साखर टाकायला चालू आहे. तर साखर ना आपल्या चवीनुसार, म्हणजे आपल्याला जसं गोड पाहिजे, सपक पाहिजे, जसं पाहिजे त्या हिशोबाने साखर टाकून घ्यायची. तर आमच्या तिथे जास्त गोड पण नाही आणि जास्त सपक नाही, मध्यम लागतं आम्हाला सगळ्यालाच. त्यामुळे पण शिवानीची मैत्रीण जे आहे जास्मिन, तुम्ही बऱ्याच व्हिडिओ बघितलं तर त्यांच्यात ना गोड असतो सुरकुंबा, त्यामुळे ती म्हणत होती की अजून थोडी साखर टाकायला पाहिजे होती. कारण तिला पण दिला होता मी वाटीभर. तिला म्हणलं की बघ आमच्यातली चव कशी आली, तर म्हणजे कसे झाले, तर तुमच्यातला असाच होतो का? प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या हाताची चव बदल असते, सामान टाकण्यामध्ये कमी जास्त होत असतं. त्यांना कसं म्हणजे सारखंच करण्यात येतं वर्षाला, आपल्यात काही एवढं नाही करण्यात येत तसं, पण आता सारखंच करण्यात येते आपल्यात पण, पहिल्यासारखं नाही राहिलं काही आता. तर तिला दिलं होतं, तर ती बोलली की थोडी साखर जास्त पाहिजे होती त्यामध्ये, पण आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही केलं होतं. पण असो चला, आता हे देवाला नैवेद्य दाखवायला चालू आहे स्वामींना. संध्याकाळचा मी संध्याकाळीच गुरुवार सोडते, तसं तर संध्याकाळी पार्लरमध्ये आल्यासारखं वाटायला लागले मला आज, पार्लरमध्ये फील यायला लागले. कारण ते काय म्हणतात ते, त्याला काय म्हणतात, हां, मेडी पेडिक्युअर.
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 Pedicure.
मला नावसुद्धा येत नाही, कारण असलं कधीच आयुष्यात काही केलं नव्हतं. आज फर्स्ट टाईम चालू आहे, कारण ते मशीन आणली ना, पाय खराब झाले जास्त, त्याच्यामुळे ते व्यवस्थित जमत नव्हतं. मग आता गरम पाणी केले, त्यात शॅम्पू टाकले आणि त्यात पाय बुडवले आणि आता शिवानीला चालू आहे माझं इथे बघा.
स्टार होण्याचा अनुभव आला आणि ऑफकोर्स त्या सगळ्यांनी एन्जॉय केला, मज्जा सुद्धा.
ब्रशनं घासायला चालू आहे छोट्याशा, म्हणजे असं पाय चकाचक निघलं म्हणजे कसं त्या मशीनचा वापर चांगला होईल त्यासाठी.
कॅमेरासमोर काम किती सुंदर यांनी आज त्यांना
तर ती मशीन पण मला माहीत नव्हती. शिवानीनंच त्या दिवशी मला दाखवली की हे ही अशी मशीन असते म्हणून पाय स्वच्छ करण्यासाठी, म्हणजेच भेगा आहे ती पडलेल्या कमी होण्यासाठी, कारण बरेच क्रीम वापरून झाले पण काही फरकच पडत नव्हता. तर आता बघू आता तरी काय फरक पडतोय. आता चालू आहे माझं, संध्याकाळचा टाईम झाला आहे, 10 वाजले संध्याकाळच्या. आणि हे बघा, आता गरम पाणी केले आता आणि आता चालू आहे.
कापताना मला वाटतं की काढून टाकवतो वाटतं मला.
बघा, आज पार्लरमधला सारखा फील आलाय मला आज. कारण शिवानीचं पार्लर झालंय ना 2-3 महिने, म्हणजे 3 महिन्यासाठी पार्लर केलेलं आहे तिनं. अजून पुढचं करायचं होतं, पण तिचं कॉलेज होतं सारखं, परीक्षा पण होत्या, दाताची ट्रीटमेंट पण चालू आहे सारखं सारखं लातूरला जावं लागतं, त्यामुळे पुढचं काही पार्लर अजून केलेलं नाही आहे तिनं. पण बऱ्यापैकी सगळं येतं तिला पार्लरचं आता, थ्रेडिंग वगैरे, केसाची कटिंग वगैरे थोडं थोडं येतं सगळं. त्यामुळे आज फर्स्ट टाईम माझे पायाचं आज म्हणजे काय करायला चालू म्हणली का?
पेडिक्युअर.
पेडिक्युअर. मला असं नाव येत नाही त्याचं, ते अवघड नाव आहेत, माझी जीभ वळत नाही लवकर बोलायला.
मंजिरीला
चला मग आता मशीन आता सध्या चार्जिंगला लावली आहे आता मशीन.
शिवनाथची
चार्जिंग दुपारी चार्जिंग संपली होती.
त्यावेळी आजीच्या रूपात महागौरी माता आणि ती शिवनाथच्या पाठीशी उभी राहते.
चार्जिंग लावलं झाल्याच्या नंतर मशीनचा वापर बघू आता माझे पाय तुम्हाला दाखवते किती खराब आहेत.
मंजिरी निघून जाते आणि बाहेर येऊन पाहते.
तर आता सध्या ना जरा
माझ्यासाठी फक्त वेदाची
भिजायलेत आता.
अथर्व माफी
तर इथे बघा, आता पाय स्वच्छ करायला चालू आहेत. गरम पाणी घेतलं, आपल्याला जसं सोमट पाहिजे तसं, आणि त्यामध्ये एक शॅम्पूची पुडी टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर मग त्यात मी एक कमीत कमी अर्धा तास माझे पाय बुडवले आणि पूर्ण पाय जेव्हा माझे भिजले तर तेव्हा आता इथं शिवानीला ब्रशनं घासायला चालू आहे, कारण शिवानीचं पार्लर झाले त्यामुळे तिला बऱ्यापैकी सगळी माहिती झाली आता. त्यामुळे ती माझ्या पायाची साफसफाई करायला चालू आहे, कारण माझे पाय खूप खराब झालेले आहेत. त्यामुळे ना माझ्या पायात जास्त घाण जाऊन बसते. आपल्या जी खाली तळपाय असतात तर ते जास्त घाण होतात माझे. त्यामुळे हे कमीत कमी एक तास, दीड ते 2 तास आरामशीर लागले होते माझे पाय स्वच्छ करायला. इथं आता सगळे नखं वगैरे स्वच्छ करायला चालू आहे सगळे, कारण मी कधी लक्षच देत नाही जास्त करून माझ्या पायाला, त्यामुळे. तर इथे नखं जे आहे तर माझे सगळे आज खूप भारी वाटतंय, आज खूप भारी वाटतंय, कारण मी ना स्वतःकडे कधी लक्ष देत नाही.
कधीच स्वतःसाठी काही करत नाही मी.
मीरा, अगं काय कमाल आहेस तू.
आज फर्स्ट टाईम पायाची माझ्या म्हणजे मी साध्या सोप्या भाषेमध्ये
तुला माहितीये, गेल्या वर्षभर सगळेजण प्रयत्न करते वेदाचे केस विंचरून देण्याचा, पण ती कोणाकडूनच केस विंचरून घेत नव्हती. आज वर्ष कसं तरी झालंय.
मसाज, सोप्या साधं सिंपल सोपी भाषा, मसाज करायला चालू आहे पायाचा.
मला सवय नाही एकटं करून ऐकायची.
आज खरंच भारी वाटतं मला, कारण माझे पाय खरंच खूप खराब होते.
त्यापेक्षा तू मला मदत करशील का? कुठली मदत? अगं, वेदाने केस विंचरावे ना, म्हणून मी तिला एक गोष्ट रचून सांगत होते.
माहीत नाही कशामुळे एवढे घाण होते पाय माझे, कारण मी सारखं माझा जीव शिलाईची आरी असल्यामुळे मी स्वतःकडे कधी लक्षच देत नाही.
तुझी अर्धी सांगितली आहे आणि सांगितलं की पुढची गोष्ट मी तुला केस विंचरले तरच सांगेन.
त्यामुळे माझी अशी अवस्था झाली पायाची, काय माहिती.
आणि ताई, तुझे केस विंचरून घेतले ना, तर रात्री आल्यावरती मला परत पुढची गोष्ट सांग असं म्हणे.
तर बघू आता कसा फरक पडतोय, काय होतंय. तर आता कंप्लीट अर्धा तास झाला असेल चालू आहे, म्हणजे पाय व्यवस्थित असं करायला, घासायला, नखं वगैरे, नखाचे पण सगळे म्हणजे नखं माझे थोडेसे मागं पुढे आहेत असे, म्हणजे चपटे वगैरे, तर ते पण व्यवस्थित करायला चालू आहे आता.
मला पुढची गोष्टच नाही येत, मग काय करू? वेडा बाई, एवढी हुशार मुलगी आहेस तू आणि बघ की काहीतरी गोष्ट. ताई, नाही ना सांगता येत मला. अरे, अशी आहे ना, आपल्याला गोष्टी तेव्हा सांगता येतात ना जेव्हा आपण त्या लहानपणी ऐकलेल्या असतात.
तिचं पार्लर झाल्यामुळे ना तिला बऱ्यापैकी सगळी माहिती आहे त्यामधली, त्यामुळे चालू आहे करायला आता.
आई, अगं लहानपणापासून डोक्यावर हात ठेवून गोष्ट सांगितलं असं कोणी लोभवलंच नाही अगं मला.
तर बघू आता माझे पहिले पाय तुम्हाला दाखवायला पाहिजे, तुम्ही म्हणलं असं खरंच कसे आहेत ते पाय आणि आत्ताचे पाय दोन्हीचा फरक तुम्हाला कळाला असता.
त्यामुळे मला नाही येत गोष्टी सांगता.
पण तुम्हाला मगाशीच म्हणलं की माझे पाय खरंच खूप खराब होते, त्यामुळे मला नको वाटतं दाखवायचं, म्हणून मी आता हे केले, आता दाखवते तुम्हाला.
मी सुद्धा लहानपणापासून अनाथाश्रमातच वाढले. आई वडील मला गोष्टी सांगतात इतकं सुख नाही मिळालं.
तर जाऊ द्या, चला.
मी किमान गोष्टी सांगायला अनाथाश्रमात एक ताई तरी होते.
ए अगं दुखायला ग
मी तुझ्या घरी तुला कसं वागवलं जात होतं हे पाहिलंय मी मीरा.
नकामध्ये ना ते
त्या हेही सुख मिळालं नसेल ह्याची कल्पना आली मला.
काय आहे का ते तुझ्या हातातलं? हां, ते नख माझे असे चिटकून आहेत, म्हणजे मासाला चिटकून आहेत नख, तर ते असं वरी करायला लागले, त्यामुळे मला थोडा त्रास व्हायला लागले.
ताई, ताई, अगं लक्ष कुठे तुझं? मला सांगशील ना तू? हो, नक्की करेन. आणि मला खूप गोष्टी येतात हा.
सवय नसल्यामुळे माणसाला असं होते, कधी माहिती नाही ना करायची, त्यामुळं.
बरं, त्या लहान मुलांना सांगायचं कसं हेही माहिती. हो, अगं तुझ्या मुलगा पण तुझ्या मागे लागत असेल ना गोष्ट सांग म्हणून?
तर चला जाऊ दे आता. आज मला बराच उशीर होणार आहे. आज मी शिवण क्लास, शिवणसुद्धा माझ्या बाजूला ठेवले.
हा. बरं, मला सांग, तू वेदाला कुठली गोष्ट सांगितली आहेस?
अगं ती बाटली तर घे ना गं प्यायला इकडं. बघा आता बोर झालंय बसून बसून, त्यामुळे म्हणलं चला आता आंब्याचा ज्यूस तरी पिऊन घेऊ.
तू या घरात तुझे स्थान पक्क केलंय.
दुपारी आणला होता पण दुपारी काही पिणं झालं नाही, आता प्यायला चालू आहे, तर आम्ही पिऊन घेते आता.
मलाही असं सुभेदार म्हणून पेढा खावा लागेल.
अरे, तू काय करतोस ना अनन्याबरोबर ते मला माहिती आहे.
दमलंय आता लेकरू सुद्धा पायाची मसाज मसाज करून करून चालू आहे आता थंड थंड प्यायला.
आणि नशीब ते फक्त मीच बघितलंय. जर का अथर्वने बघितलं ना ते, तुझ्या काय करेल ना याचा विचार सुद्धा करू शकत नाहीस तू.
11 वाजले ना, 11 वाजले. तर आज माझा एखादा ब्लाऊज झाला असतं शिवायचं, दिवसभर पण काही नाही आता.
त्या अथर्वची भीती तू मला घालू नकोस. तुम्ही घाबरत असाल त्याला, मी नाही घाबरत.
जाऊ द्या चला, आता स्वतःकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे.
आणि मला जसं वाटतं, जे वाटतं, मी तसाच.
बघू आता शिवेल कुणाच्याला तरी. तर इथे बघा एवढा टाईम गेला तेव्हा आता माझे पाय स्वच्छ झाले, तर आता दुसऱ्या पाण्याने धुवायला चालू आहे, कारण इतक्या वेळ शॅम्पूच्या पाण्यात पाय धुवायला चालू होते आणि आता इथं दुसरा स्वच्छ पाणी घेतलं आणि म्हणजे आता चालू आहे पाय धुवायला, म्हणजे धुवून घ्यायला.
बघतोय मशीनला
आणि आता इथं मशीनचा वापर करायला चालू आहे, कारण जेव्हा आपले पाय पूर्ण स्वच्छ होतील ना, तर तेव्हा मशीनचा वापर करता येतो, नाही तर नाही करता येत.
कितीतरी व्हायलेत का?
कारण मशीन तुम्हाला दुपारी पण सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये की मध्येच मशीन बंद पडत होती, कारण पाय जे आहेत ना आपले एकदम निब्बर होतं, ते आपल्या पायाची जी स्किन असते तर ते निब्बर होते आणि पाय धुलेले असतात त्याच्यावर टरफलं जे असतं ते खूप निब्बर होतं, त्यामुळे मग व्यवस्थित निघत नव्हतं.
बघ कसं निघतंय. ते टरफल निघून जाते सगळं. जर एका जागेला धर ना, म्हणजे हे होतं.
तर आता बघा व्यवस्थित निघायला लागले. खरंच मशीन खूप छान आहे ही, तुम्ही सुद्धा नक्की मागवून बघा, किती छान रिझल्ट येतो या मशीनचा. तर त्यासाठी अगोदर पाय स्वच्छ करून घ्यावे लागतात आणि नंतर मशीनचा वापर करता येतो. तर मशीनला फुल चार्जिंग वगैरे करून घेतली होती आणि आता इथं मशीनचा वापर चालू आहे. माझे पाय खरंच खूप छान व्हायला लागले.
हे बघा, माझे पाय किती खराब आहेत, हे का?
तर आमच्या इथे पाय करायला चालू, म्हणजे पाय स्वच्छ करायला चालू आहे. तर पूर्ण होईपर्यंत आता व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी आता काही दाखवणार नाही आहे, कारण आम्हाला पण झोपायला बराच उशीर झाला होता, त्यामुळे मी आता व्हिडिओचा एंड इथेच करते.
म्हणून मशीन मागवली काय तर मी. तरी आता घासल्यामुळे जरा कमी दिसायला लागले.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे पाय जे आहेत तर ते तुम्हाला रिअल काय दाखवले नाही मी, कारण मला स्वतःलाच दाखवायला नको वाटत होतं त्यामुळे.
आमचा व्हिडिओ कसा बघायला.
तर इथे बघा मशनीच्या आवाजानं मनू कसा बघतोय, सारखं एकदम बारकाईनं बघतोय. आणि आता मशीन त्याच्याजवळ नेली तर तो भिवून पळत होता, त्यामुळे. तर असं चला, इथं माझे पाय स्वच्छ करायला चालू आहेत. मी तेवढी एंड करते. बाय.